आताची मोठी बातमी. नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचारी यांच्या वसाहतीत आज 24 मार्च 2025च्या पहाटे अंदाजे 10 ते 12 घर चोरट्यांनी फोडल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या घरफोडीत दोन घरातून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन चोरीला गेल्याची माहिती वसाहतीतील कर्मचाऱ्यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी वसाहतीत आज 24 मार्च रोजी पहाटेच्या वेळेत अज्ञात चोरट्यांनी घराचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने, मोबाईल फोन चोरून नेल्याची घटना घडली आहे. कर्मचाऱ्यांच्या माहितीनुसार अंदाजित वसाहतीतील 10 ते 12 घरं फोडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यापैकी दोन घरांमधून चोरी झाली आहे, तर अन्य घरातील कर्मचारीही अपडाऊन करणारे असल्यामुळे चोरट्यांना कुठलाही मुद्देमाल मिळाला नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आज सकाळी 9 ते 9:15 वाजेची ही दृश्य आहेत. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी अमित कुमार मनेळ, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ यांच्यासह स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस कर्मचारी तसेच गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते.
मी कविता यशवंत अहिरे, जिल्हा परिषद महिला बाल विकासला आहे मी. इथं जिल्हा परिषद वसाहतमध्ये रंगावली बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर पहिलंच घर आहे माझं. माझी 2.5 तोळ्याची पोत होती, 5-5.25 ग्रॅमच्या कानातले होते आणि एक काळी माळ होती, त्याच्यात मणी मणी सगळे असे ते 6-7 ग्रॅमचं असेल, 5-6 ग्रॅमचं. आणि एक छोटी होती दोन मंगळसूत्राची आणि त्याच्यात तीन मणी होते. आणि माझ्या मिस्टरांचा मोबाईल होता आणि एक लहान असा नोकियाचा मोबाईल होता. असं सर्व गेलं आहे माझं.